नमस्कार, माझं नाव श्रुती राकेश पांडे. मला हा पुरस्कार दिल्याबद्दल नितीन सरांचे खूप आभार. मला खूप मस्त वाटतंय आणि त्यांच्यामुळे मला हे पुरस्कार मिळालाय, त्यामुळे त्यांचे खूप धन्यवाद.
अजून काय सांगू शकते तू, म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहे तू?
मी आता 2 वर्ष झाले. आत्ताच मी एक शो केलेला क्वीन ऑफ ठाणेचा आणि त्याच्यात पण मला सबटायटल भेटलंय बेस्ट वॉकचं.
तुझं फ्युचर प्लॅनिंग काय? म्हणजे इथे तुला बक्षीस भेटलं जे मॉडेलिंग क्षेत्रामधलं पहिलंच, बरोबर का नाही? किंवा दुसरं जे तुम्हाला बक्षीस भेटलं, इथून तुझं फ्युचर प्लॅनिंग काय असणार, म्हणजे काय?
मला ह्याच्या पुढे पण मॉडेलिंग आणि ऍक्टिंगच करायचंय. बाकीचं पण बघेन, पण हे मला खूप आवडतं करायला.
आई वडील काय म्हणतात घरातले?
खूप सपोर्ट करतात दोघेही.
त्यांच्यामुळे तुला पण असं वाटतं की काहीतरी करावं, बरोबर?
हा, दोघे खूप इन्स्पिरेशन देतात.
ह्या कार्यक्रमाबद्दल तू काय सांगू शकते, आज जो कार्यक्रम झाला पुण्यामध्ये?
त्या म्हणजे एकदम ब्रिलियंट होता कार्यक्रम आणि मी त्या स्पेशली या ह्याच्यासाठी, इव्हेंटसाठी मी ठाण्यावरून आलेले.
ठाण्यावरून पुण्या या ठिकाणी तू आलेली, बरोबर का नाही? मुंबईमध्ये असे कार्यक्रम होतात का मुंबईपेक्षा पण आता तू पुण्याला आली, काय सांगू शकते याच्यामधलं तू?
मुंबईमध्ये पण होतातच, पण पुण्यातला फर्स्ट कार्यक्रम मी अटेंड केलाय हा.
खूप छान तू सांगितल्याबद्दल. बाबा, तुम्हाला जो जीवन गौरव हा पुरस्कार मिळाला आजच्या कार्यक्रमाबद्दल, the royal group, तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे हा तुम्हाला एवढा मोठा पुरस्कार त्यांनी हे केला, बहाल केला.
माझ्या जीवनामध्ये हा पहिल्यांदा आणि एवढं मोठं मी कार्य केलंय. <clears throat> मला एवढा आनंद झालाय की काय सांगू. मी कुळदेवाचं, कुळदेवीचं, गगनगिरी महाराजांचं आत्तापर्यंत जे सेवा केली त्याचं हे फळ आहे. आणि माझ्या मुलगीबद्दल आणि माझ्या सर्वांच्याबद्दल आशीर्वाद, आशीर्वाद आणि आशीर्वाद.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल बाबा, धन्यवाद.
प्रस्तुत नितीन झगरे जे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक वर्ष जे आहे तो मॉडेलिंग शो, त्याच्यानंतर ऑडिशन्स घेण्यात येतात. जे उत्कृष्ट काम करतात वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर, त्यांना जीवनगौरव पुरस्कार दिला जातो. आज रामनवमीच्या निमित्तानं कोरेगाव पार्क येथे असाच जल्लोषात सोहळा जो आहे तो पार पडला. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून अनेक पार्टिसिपेट जे आहेत, मग पुरुष असतील, महिला असतील, छोटी मुलं असतील, सगळ्यांनी जे आहे तो सहभाग घेतलेला होता. आणि या कार्यक्रमाचं विशेष असं आहे की जे कोणी सहभागी होतं त्यांना जे आहे तो क्राऊन असेल, त्यांना सर्टिफिकेट, ट्रॉफी हे सगळं दिलं जातं. आणि आयुष्यामध्ये ज्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, मग कोणी उद्योजक असतील, मठाधिपती, अशा सगळ्यांना जे आहे ते पुरस्कार दिले गेले.
गगनगिरी अवतार मठाचे मठाधिपती दत्ताजी शिंदे महाराज ज्यांनी अनेक वर्ष काम केले, संघर्ष केला, त्यांचाही आज जीवनगौरव पुरस्कार देऊन जो आहे तो सन्मान करण्यात आला. नितीन झगरे आणि त्यांच्या टीमचं उत्कृष्ट नियोजन जे असतं आणि त्याची ख्याती फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर आहे.
खूप छान ताई. नितीन सर एवढं कार्यक्रम करतात भरपूर, आता 3-4 वर्ष झाले, आम्ही पण बघतो, आम्ही पण त्यांच्या बातम्या लावतो, पण पुणे जिल्ह्यात खरं त्यांचं नाव गाजते, ह्या नावाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
खरं तर कसं आहे की मॉडेलिंग किंवा फॅशन शो बरेच असतात, त्याचं नियोजन प्रॉपर असावं लागतं, तुमच्यावर विश्वास असावा लागतो. जो आयोजक असतो त्याच्यावर आपण बघितलं तर आज सगळ्यात जास्त महिला होत्या ज्या बीडमधून, कोकणातून, अगदी सगळीकडून आलेल्या आहेत आणि त्यासाठी आयोजकावर विश्वास असणं गरजेचं असतं. घरचे त्यामुळं तिथं पाठवतात आणि नितीन झगरे यांचं काम अनेक वर्ष या क्षेत्रात असल्यामुळं घरचे जे आहेत ते विश्वासाने पाठवतात आणि म्हणूनच राज्याच्या कानाकोपऱ्यातून जे आहेत ते महिला खूप चांगल्या पद्धतीनं, महिला असतील सगळेच, अगदी छोट्या मुलांसहित सगळे जे आहेत ते सहभागी होतात. त्यामुळे नितीन आणि त्यांच्या टीमला माझ्या मनापासून शुभेच्छा.
ताई, पण नितीन सर म्हणजे मुलींना पण त्या कार्यक्रमामध्ये सहभागी करतात आणि प्लस महिला म्हणजे जे मुलं सांभाळून त्यांनी एक वेगळाच प्लॅटफॉर्म करून दिलेला आहे म्हणजे महिलांसाठी. हा, तो याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नितीनचं अभिनंदन यासाठी करेन कारण बऱ्याच वेळेला मॉडेलिंग शो जो असतो तो ठराविक एज पर्यंत असतो, 18 ते 25, 18 ते 21. परंतु बऱ्याच वेळेला लग्न झाल्यानंतर अनेक महिलांची इच्छा असते की आपण हे केलं पाहिजे आणि त्यांचं ते स्वप्न राहून गेलेलं असतं. त्यामुळे नितीनच्या या फॅशन शो मध्ये अगदी 70 वयोगटाच्या महिला सुद्धा सहभागी होऊ शकतात आणि मग ज्यांना आवड आहे ते स्वतःहून त्यांची हौस पूर्ण करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी या शो मध्ये जे आहे ते दरवर्षी सहभागी होतात.
खूप छान तुम्ही काय ताई सांगितल्याबद्दल. आपल्यावर नितीन सर, सर ताईंनी एवढं तुमचं कौतुक केलं, त्या कौतुकाबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
गेल्या 10 वर्षापासून बिग बॉस फेम माननीय तृप्तीताई देसाई बोलतात ना की एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तशा माझ्या यशामागे माननीय तृप्तीताई देसाईचा माझ्या पाठीमागे खूप मोठा हात आहे. माझ्या संघर्ष काळामध्ये तृप्तीताईंनी मला खूप मोलाची अशी मदत पण केली आणि सहकार्य केलं.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल. अजून ताईंचा हात तुमच्या मागे आहेच आहे, ह्याबद्दल काय सांगू शकता?
कायम असेल, कायम असेल.
कायम असेल. हा, बोला, बोला ताई.
खरं तर नितीन हा ग्रामीण भागातला मुलगा आहे, नगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातून येतो आणि एखादा होतकरू मुलगा काहीतरी पुण्यासारख्या शहरामध्ये येऊन जर कोणी काही करत असेल तर निश्चितच आमच्यासारख्यांनी अशा तरुणांमागे उभं राहणं गरजेचं आहे आणि आमची साथ त्याला कायमस्वरूपी असणार आहे.
काय सांगू शकता ताई, एवढं तुम्हाला कौतुक करतात आणि ताईंची साथ आहे तुम्हाला, दोन शब्द.
ताईंनी पहिल्या दिवशी मला भाऊ मानलं, भाऊ मानलं, त्यामध्ये सगळा विषय संपला. कारण आज आमचं रॉयल ग्रुपचं खूप मोठं असं ऑडिशन होतं आणि ऑडिशनला ताईंना मी म्हटलं की तुम्हाला यायचंय. ताईंनी एका शब्दावरती ताईंनी होकार दिला. शोभा मीडिया असेल, ताईंचं आपलं भूमाता ब्रिगेड असेल, सीताराम महिला विकास संस्था असेल किंवा CDR foundation असेल, हे मला दरवर्षी मोलाचे असे सहकार्य करतात. आजच्या ऑडिशनसाठी सुद्धा त्यांनी मला मोलाची सहकार्य केले.
खरंच आपण पाहू शकता the royal प्रस्तुत ग्रुप हा नितीन झगरे सर यांच्या पाठबळाने खूपच मोठा होत चालले. हे वृक्ष होतं, वृक्षाचं झाड, झाडाचे फळ लागणारच आहेत. धन्यवाद. baramati live, Dnyaneshwar Waghmare. Dnyaneshwar Waghmare, baramati live. मी पुणे या ठिकाणी आहेत. पुणे या ठिकाणी the royal प्रस्तुत सौंदर्यवती महाराष्ट्राची हा कार्यक्रम जो झाला, हा कार्यक्रम झाला, याच्यामध्ये जे विनर आहे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या विनर कडून कोणत्या पद्धतीत विनरचं म्हणजे फर्स्ट प्राइज कोणाला भेटलेले, काय सांगू शकता तुम्ही विनर?
मी महाराष्ट्राचा मिस्टर महाराष्ट्र आलेलो आहे. मला कल्पनाही नव्हती. मी जस्ट माझ्या बिझनेस रिलेटेड इथे यायचो. मला नितीन सर भेटले. माझी गर्लफ्रेंड इथे शोमध्ये आली होती, तर तिने मला इथे सजेस्ट केलं का तुम्ही इथे जा. माझी मालकीण तिला बोलतो, मला खूप सपोर्ट करते ती. तिच्यामुळे आज इथे आले आणि मला फर्स्ट ट्रायमध्ये मला फर्स्ट प्राईज भेटले. मला खूप छान वाटतंय. नितीन सरांचं, माझ्या मालकींचं, माझ्या गर्लफ्रेंडचं मला खूप हे वाटतंय.
तुम्हाला हे माहित नव्हतं का म्हणजे हा कार्यक्रम? तुम्ही पहिले कुठे हे करत होता, म्हणजे काय तुमचं फ्युचर प्लॅनिंग काय?
माझं मी बिझनेसमॅन आहे. माझं शॉप आहे कपड्यांचं. मी बॉडी बिल्डिंग केलेली आहे आणि मॉडेलिंगमध्ये मी कधी ट्राय नव्हतं केलं. माझी गर्लफ्रेंड फक्त मॉडेल आहे, तर तिला मी रिव्ह्यू करू शकत नाही कोण आहे ती. बट तिने मला सांगितलं, माझा इंटरेस्ट नव्हता मला. ती बोलली तुम्ही ट्राय करा, तुमचा होऊ शकतो. आणि मी जस्ट आज ट्राय केलं आणि झालंय आज. आणि मी याच्यामध्ये मला मी शॉक आहे.
तुम्हाला आनंद वाटला का नाही या गोष्टीबद्दल?
आनंद म्हणजे मला व्यक्त करता येत नाही, असं मी बोलू शकत नाही. माझ्याकडे वर्ड्स नाही त्याच्यासाठी.
ओके, आपल्यावर अजून काही आहेत, तुम्ही काय सांगू शकता?
मी गौरी वाघमारे. सर्वप्रथम पुणेकरांचा धन्यवाद, कारण नितीन सरांनी हा मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला की महाराष्ट्राची सौंदर्यवती, आणि तो पण पुण्यातून, कारण महाराष्ट्रामध्ये पुणे हे प्रत्येकाच्या हृदयात असतं. आणि मी खूप आनंदी आहे आणि मला कल्पनाही नव्हती की पुण्याने मला खूप काही दिलंय आणि आता हा एवढा मोठा पुरस्कार भेटलाय तर शब्दात व्यक्त नाही करू शकत. फक्त एकच सांगेन की शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात माझा जन्म झालाय, त्या मातीत माझा जन्म झालाय आणि इथे स्त्रियांना नेहमी मानाचं स्थान दिलं जातं आणि आज ते मला मिळालंय आणि मी त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे पुणेकरांचं आणि स्पेशली नितीन सरांचं की त्यांनी आमच्यासारख्या लोकांना हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला जे आम्हाला माहीत नव्हतं. जे लोक पहिल्या प्रथम येतात त्यांना काही माहीत नसतं, परंतु नितीन सरांनी सगळ्या गोष्टी समजावून सांगून लहान मुलासारखं असं कर तसं कर, आणि आता ते मला ट्रॉफी हातात आल्यानंतरचा जो आनंद आहे तो मी कुणालाही नाही सांगू शकत.
खूप छान आहे. सॉरी, मुंबईमध्ये कार्यक्रम होतात पण पुणे जिल्ह्यामध्ये असे कार्यक्रम होणे तुम्हाला कसं वाटतं?
नाही,
पुण्यामध्ये छोटे छोटे काय का होईना कार्यक्रम होतात, पण त्या दृष्टिकोनातून का महिलांना आनंद मिळतो, तुम्हाला काय वाटतं?
पुणे हे महिलांसाठी स्पेशल आहे, प्रत्येक महिलेसाठी. मुंबई आहे, all are Mumbai are there, म्हणजे सगळे आहेत, पण महाराष्ट्रामध्ये पुणे म्हटलं की मराठी माणसांचा हृदयातला तो एक भाग असतो, ती आपुलकी असते, ते माहेर असतं आणि I think सगळ्या महिलांचं माहेर म्हणजे पुणे आहे आणि पुण्याबद्दल सगळ्यांना आपुलकी आहे. आणि मला खूप भारी वाटतंय की नितीन सरांनी हा प्लॅटफॉर्म दिला आणि मी सगळ्यात अगोदर सगळ्यांचं धन्यवाद माझ्या आईचं आणि माझ्या मिस्टरांचं ज्यांनी मला इथे यायची संधी दिली, वेळ दिला, आणि नितीन सरांचं आणि पुणेकरांचं खूप खूप मनापासून.
खूप छान. तुम्ही काय सांगू शकता?
माझं नाव सेजल ठाकरे. मी जळगाववरून ऑडिशनसाठी आले होते आणि जस्ट मला माहिती नव्हतं की मी विनर होणार आहे. मी मिस गॉर्जियस ऑफ इंडिया झाले आणि मला खूप छान वाटतंय. माझ्या फ्रेंड्सने, माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केलाय आणि नितीन सरांनी पण खूप इन्करेज केलं होतं की तू करू शकते. पुण्यासारख्या सिटीमध्ये इतकं टफ कॉम्पिटिशन असताना हा स्लॅश आणि हा क्राऊन भेटतं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि आज खूप भारी वाटतंय.
तुम्ही पहिला काय करत होता, म्हणजे पहिला?
ऍक्च्युली मी मॉडेल आहे आणि मी कॉस्मॅटॉलॉजिस्ट पण आहे. सो माझं या फील्ड सोबत रिलेशन आहेच आणि बट हा प्लॅटफॉर्म खूप मोठा होता. जळगाववरून येऊन पुण्यामध्ये शो जिंकणं म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे. सो खूप भारी वाटतंय.
तुम्हाला आनंद झाला या गोष्टीचा?
खूप जास्त.
खूप छान. तुमचं नाव काय, तुमचा परिचय द्या.
मी कोमल मोहिते. मी डायटिशियन न्यूट्रिशनिस्ट आहे, पण मॉडेलिंग हे माझं पॅशन आहे. पहिल्यापासून एक माझं ड्रीम होतं की मला वेगवेगळ्या प्रकारचे टायटल्स जिंकायचे. तसं मी मिसेस मावळ 2020 आहे, मी क्वीन ऑफ पुणे आहे, मी क्वीन ऑफ महाराष्ट्र आहे आणि मिस इंडिया बनणं हे एक माझं ड्रीम होतं आणि आज ते रॉयल प्रस्तुत रॉयल ग्रुपमुळे आणि नितीन सरांमुळे ते कम्प्लीट झालेलं आहे आणि आज मी खूप खुश आहे. आणि या सगळ्यांच्या पाठीमागे मी माझ्या हस्बंडला आणि माझ्या दोन्ही फॅमिलींना सपोर्ट करेल, कारण मला तीन मुलं आहेत आणि मी माझं प्रोफेशन सांभाळून, मुलं सांभाळून आज मी इथे हे जिंकली आहे. हे सगळं श्रेय मी माझ्या घरच्यांना आणि मिस्टरांना देईल.
खूप छान. कारण की कार्यक्रम होतात, हे असे कार्यक्रम झाले पाहिजे का अजून? म्हणजे हे भले बाई एका व्यक्तीने केले पुण्यामध्ये, हा कुठेतरी प्रयत्न करतोय, जो करतोय कार्यक्रम, महिलांना पण त्यांचा आनंद आहे, महिलांना कुठेतरी प्लॅटफॉर्म जागा करून देतोय. तुम्हाला याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
असे व्हायला पाहिजेत, कारण प्रत्येक महिलेच्या आतमध्ये काही ना काहीतरी गुण असतात, पण तिथे तिला वाव भेटत नाही किंवा ती तिचे गुण दाखवू शकत नाही, म्हणून ते तिच्यामध्येच राहतात. पण असे काही ग्रुप्स असतात ज्यांनी जेव्हा हे असे कॉम्पिटिशन करतात, महिलांचे गुण बाहेर येतात आणि त्यांना त्यांच्या कलेला वाव मिळतो आणि त्यांना स्वतःला एक सिद्ध करायची संधी मिळते. तर असे नेहमी नेहमी प्रोग्राम्स होत राहणं खूप गरजेचं आहे.
आणि तृप्ती देसाई ह्या महाराष्ट्र महिलांचा बुलंद आवाज तृप्ती देसाई तुमच्या बरोबर असतात. अजून तुम्हाला हा एवढा मोठा आधारस्तंभ आहे, म्हणजे या महिलांना, कोणतंही कारण असू दे, महिलांवर अन्याय अत्याचार होत असेल तरी ताई, तुम्ही तर पाहता टीव्ही चॅनल मध्ये इकडे तिकडे की तृप्ती ताई अग्रेसर आहेत आणि त्या तुमच्या बरोबर आता ऑडिशनला स्वतः त्या तुम्हाला ट्रॉफी देतात, हे करतात, ते बरोबर आहे. तुम्ही काय सांगू शकता तृप्ती ताई बद्दल, काय सांगू शकता?
नेहमीच ते आमचा आधारस्तंभ राहिलेले आहेत आणि मी बरेचसे त्यांचे व्हिडिओ बघते, त्यांना मी फॉलो पण करते आणि जे टीव्हीत बघणं आणि साक्षात आज त्यांच्या हातातून ट्रॉफी घेणं ही खूप मोठी गोष्ट आज माझ्यासाठी ठरली आणि त्यांनीच नाही तर प्रत्येक महिलेनी प्रत्येक महिलेसाठी उभं राहणं आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. Thank you.
खूप छान, तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.